ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महायुतीत कोणतीही नाराजी नाही, मंत्री गिरीश महाजन. आमची कुठेही नाराजी नाही आहे. आमची 3 पक्षांची बैठक झाली आहे. ही नाराजी फक्त मीडियामध्येच असते आणि थोडीफार कुजबूज प्रत्येक ठिकाणीच असते, पण आमच्यामध्ये सगळं एकमत आहे आणि एकमतानेच आम्ही सगळ्या पुढच्या निवडणुका लढणार आहोत. आमच्या नेत्यांनीही सांगितलं आहे की महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढणार आहोत, असे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
आज आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झालेत. आता 25 जून 1975 या दिवशी हा म्हणजे काळा दिवसच होता खरं म्हणजे. इंदिराजींनी आणीबाणी जाहीर केली, अनेक निरपराध लोकांना जेलमध्ये टाकलं, 2-2 वर्षे त्यांना कारावास भोगावा लागला आणि खरं म्हणजे अन्याय होता. लोकशाहीच्या विरोधामध्ये लोकशाही दडपण्याचा हा एक कार्यक्रम होता, पत्रकारितेची गळचेपी करणारा हा एक कार्यक्रम होता आणि लोकांच्या स्वातंत्र्यावर हा घाला घालणाराच एक त्या दिवशी निर्णय काँग्रेस सरकारने घेतला आणि अनेक जण त्यावेळेला याला विरोध करत जेलमध्ये गेलेत आणि याला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या स्वातंत्र्याच्या, मी म्हणेल की या लोकशाही वाचवण्याच्या लढ्यामध्ये जे जेही सगळे त्यावेळचे कार्यकर्ते जेलमध्ये गेलेत त्यांना कारावास भोगावा लागला, त्यांचा सत्कार आज आम्ही राज्यभर देशभर या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि म्हणून आज मुख्यमंत्री स्वतः मुंबईला आहेत, ते ते कार्यक्रम घेत आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही करून त्यांना सर्टिफिकेट आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा जळगाव जिल्ह्याचा कार्यक्रम होता.
हो, या आणीबाणीवरून जे आहेत मनसेचे नेते प्रकाश महाजन ते असे म्हटलंय की भाजप ज्या दिवशी जे भाजपने अजित पवारांसोबत ज्या दिवशी सत्ता स्थापन केली त्या दिवशी.
पण आता हा तर विषय होऊन जाऊ दे ना पूर्ण.
भाऊ, तुम्ही भाषणामध्ये एक वक्तव्य केलेलं आहे की मंत्री तिथे जे झालं होतं, या लोकांनी त्या काळात जे काही काम केलं.
बरोबर आहे, ही लोकशाही वाचली असती त्यावेळेला जर हुकुमशाही आली असती तर आज हे दिवस नसतेच. त्यावेळी काँग्रेसच्या सरकारने लोकशाहीची गळचेपी करण्याचा प्रयत्न केला, पत्रकारितेची गळचेपी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांनी आवाज उठवला, माननीय अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेला होते आणि म्हणजे हे सगळे नानाजी देशमुख असे अनेक मोठी लोकं होती. विशेष करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने याला मोठा विरोध केलेला होता आणि त्यांचा आवाज दडपण्यासाठी या ठिकाणी इंदिराजींनी हा निर्णय घेतला. हे चारच शब्द होते, आणीबाणी लागू करण्यात येत आहे. पण खरं म्हणजे हा आघात होता देशावर, आघात होता या देशाच्या लोकशाहीवर, व्यक्तिस्वातंत्र्यावर हा आघात होता आणि याला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि खरं त्यावेळेला जर हा आवाज उठवला गेला नसता तर आज लोकशाही असती की नाही हाही प्रश्न आहे. आणि म्हणून त्यावेळेला इंदिराजींनी पूर्ण प्रयत्न केला होता सगळ्यांचा आवाज दडपण्याचा. आज लोकशाही देशामध्ये जिवंत आहेत. आपण बघतायत 11 वर्षापासून माननीय मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहेत आणि किती विकास देशाचा किती झपाट्याने या ठिकाणी होतोय. सगळ्याच गोष्टीमध्ये आम्ही आता किती पुढे चाललेलो आहोत.
त्यांनी
बाळासाहेब ठाकरे यांनी आणीबाणीचं समर्थन केलं होतं असं संजय राऊत म्हणतायत. बाळासाहेब ठाकरे यांनी आणीबाणीचं समर्थन केलंय असं राऊत म्हणतायत संजय राऊत.
मात्र आता देशामध्ये अघोषित आणीबाणी जाहीर आहे, त्याचं काय करायचं असं ते बोलतायत.
कुठे गोष्टी त्यांच्यासाठी असेल, आता लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे म्हणून त्यांना आणीबाणी दिसते. आज सर्वदूर आपण बघा, स्पष्ट बहुमत भारतीय जनता पक्षाला देशभरामध्ये मिळालेलं आहे, राज्यभरामध्ये त्यांचा सफाया झालेला आहे आणि म्हणून त्यांना ती आणीबाणी वाटते, त्यांना ती आणीबाणी वाटत असेल. आता ज्याची जी वैयक्तिक मतं आहेत, कोणाला काय वाटतं कोणाला काय वाटत नाही, सोनियाजींना काय वाटतं, शरद पवार साहेबांना काय वाटतं, उद्धव ठाकरेंना काय वाटतं, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु त्यावेळेला हा निर्णय त्यांनी लादला आणि त्यानंतर मात्र लोकांनीच उठाव केला आणि त्यांची सत्ता उलथून टाकलेली होती.